सोलापूर विधानसभासाठी जे मतदान पार पडलेलं आहे त्यामध्ये जे सोलापुरातील ज्येष्ठ पत्रकारांनी अंदाज व्यक्त केलेले होते ते तंतोतंत खरे ठरलेले आहेत. आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण त्यांची ओळख करून घेऊयात. हे अजित उमरजकर साहेब आहेत, आपल्याकडे दैनिक स्वराज्याचं काम बघणारे. किरण बनसोडे सर आहेत, महापालिका बीट आणि ज्येष्ठ पत्रकार आहेत. अविनाश कुलकर्णी सर आहेत, संपादक आहेत स्थानिक वृत्तपत्राचे, दैनिक सांजचे आणि ज्येष्ठ पत्रकार आहेत. आणि तरुण युवा पत्रकार आहेत आपल्याकडे इम्रान सगरी. या सगळ्यांकडून आपण त्यांचा अंदाज जाणून घेऊयात. आपण जाऊयात अविनाश कुलकर्णी सरांकडे. एकंदरीत सर, शहर मध्य मतदारसंघ आणि उत्तरमध्ये जे फाईट झाली आणि जो निकाल लागला तो अपेक्षित होता का काय?
निकाल तर थोडेसे अपेक्षित होते, त्यातल्या त्यात उत्तरचा निकाल अपेक्षितच होता, पण एवढ्या मोठ्या फरकाने पुन्हा एकदा विजय देशमुख निवडून येतील याची खात्री बहुधा त्यांना स्वतःला सुद्धा नसावी. चांगलं मतदान झालेलं आहे, तेवढाच चांगला संघर्ष यंदा महेश कोठे यांनी त्यांना दिला. पण मी निवडणुकीच्या आधीसुद्धा जे विश्लेषण करत होतो त्यावेळेस सोलापूरच्या या दोन्ही तिन्ही विशेषतः शहर मध्य आणि उत्तरमध्ये जातीवाद आणि धर्मवादावर निवडणूक वळण घेणार हे स्पष्टपणे वारंवार सांगत होतो आणि घडलंही तसंच दोन्हीकडं असं दिसतंय आणि त्यामुळंच ही आकडेवारी दिसते आहे. एकंदरीत शहर मध्यचा आपण जर विचार केला तर तिथे हिंदू विरुद्ध मुस्लिम असंच चित्र शेवटपर्यंत पुढे दिसलं आणि जे 68,000 जवळपास 1,03,000 पैकी मुस्लिम समाजाचं मतदान या शहर मध्यमध्ये आहे, त्यातलं जवळपास 60,000 मतदान आहे. ते उमेदवारांनी सुद्धा आता बहुतांशी प्रमाणात मान्य केलं की ते मुस्लिम समाजाचंच मतदान होतं आणि ते त्यांच्या पारड्यामध्ये पडले. आम्ही तसे अंदाजही व्यक्त केले होते. 2-4 वरचं 2-4-5 हजार मतदान आहे ते चेतन नरोटे किंवा आडम मास्तर यांच्यामध्ये थोडंफार विभागणी झालेली आहे. इकडच्या बाजूला जे devendra kothe विजयी झालेत त्यांचा विजय मात्र एक धडकी भरवणारा असंच म्हणावं लागेल. काँग्रेस पक्ष इथून संपून गेला की काय असं प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. प्रणितींनी या मतदारसंघाचं 3 वेळाला प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्यांच्या पदरी येथे फार मोठी निराशा आली असं म्हणावं लागेल. काँग्रेसला लोकसभेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत 90,000पेक्षा जवळपास जास्त मतदान होतं, पण हे मतदान गेलं कुठं? कारण चेतन नरोटे काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत, त्यांच्या पारड्यामध्ये केवळ 16,000 मतदान आले, त्यांचं अनामत रक्कमसुद्धा जप्त झालेली आहे. मग प्रणितींना पडलेली मतं गेली कुठं हा विचार करावा लागेल. एकंदरीत आता आकडेवारीवरून तर असं दिसतंय की ही सगळी मताच्या सगळी मतं एकतर एक 15 ते 20% कम्युनिस्ट आणि याच्या काँग्रेसच्या उमेदवार सोडले तर सगळी मतं ही BJPच्या पारड्यामध्ये आलेली आहे असं एकंदरीत दिसतंय. आणि काही मतं ही अशी असू शकतील त्यावेळेला मुस्लिम समाजाने काँग्रेसच्या पारड्यात त्यावेळेला टाकली होती, ती पुन्हा MIMच्या दिशेनं गेलेली आहेत. काँग्रेसचीकडं मतं शिल्लक राहिलेली नाहीत असं एकंदरीत या मतदारसंघात दारुण व्यवस्था झाली आहे. काँग्रेस नेस्तनाबूत होईल का जिल्ह्यातनं असा एक प्रश्न आम्ही त्या चर्चेच्या दरम्यान व्यक्त केला होता. कदाचित ती भीती खरी ठरते असं दिसतंय. जिल्ह्यामध्ये एकही काँग्रेसचा उमेदवार या वेळेला निवडून आला नाही. अर्थात असा शरद पवार, मला वाटतं अजित पवार राष्ट्रवादीची पण अशी स्थिती आहे जिल्ह्यामध्ये की त्यांचाही आलेला नाही आहे. असो, तो पुढच्या वेगळ्या विश्लेषणाचा भाग आहे. राज ठाकरेंच्या पक्षाची दुर्दशा झाली, तिकडे प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाची अशी दुर्दशा झाली. मध्येची जी निवडणूक होती ती धर्मवादावरती अपेक्षेप्रमाणे गेल्यामुळं हा निकाल आहे. devendra kothe तरुण तडफदार काम करणारं नेतृत्व आहे. जरी त्यांचे एक दोन भाषणं भडक झाली असली तरी ते कृतीनं आगामी 5 वर्षाच्या काळात तसं वागतील असं वाटत नाही, कारण ते नगरसेवक असताना त्यांच्या मतदारसंघामध्ये अत्यंत संयमित आणि अत्यंत तत्पर अशा पद्धतीनं काम त्यांनी केलेलं आहे. अगदी पाणी पुरवठा कधी होणार, कुठल्या वेळेला होणार, हितपासून कुठं ड्रेनेज फुटलं आहे, कुठं कचरा साठला आहे, कुठले दिवाबत्ती बंद आहे, याचे मेसेज आणि त्या मेसेजला जाणारं उत्तर, एवढी क्विक त्यांच्यामध्ये सगळी यंत्रणा आहे आणि ते आमदारकीमध्ये त्यांना ह्या सगळ्याचा अभ्यास उपयोगी पडेल. आपण असं मानूया की पुढची निवडणूक मध्येची जी होईल ती गुणवत्तेच्या आणि विकास कामाच्या आधारावर होईल. हा झाला मध्यचा. आता मी उत्तरचंही थोडक्यामध्ये सांगतो. उत्तरमध्ये महेश कोठे यांनी निकाराची झुंज दिली, पण महेश कोठे यांची विश्वासार्हता कमी झालेली आहे. अगदी पुतण्याच्या तुलनेमध्ये सुद्धा कमी आहे. आपण बघितलं तर आकडेवारीवरून मतदानाची दिसून येईल, कारण त्यांनी वारंवार पक्ष आणि गट बदलत गेले. शिवसेनेत होते, काँग्रेसमध्ये होते त्याच्या आधी, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंकडं काही काळ गेले, त्याच्या आधी शरद पवारांकडं, काही वेळेला अजित पवारांच्या भेटी. म्हणजे मला वाटतं ते फक्त वंचितच्या संपर्कात जायचंच राहिले होते. त्यांनी स्वतःची विश्वासार्हता कमी करू नये याविषयी आम्ही त्यावेळी लिखाणसुद्धा केलेलं आहे. पण एखादा माणूस एखाद्या आपल्या तारात असतो ना ज्या वेळेला, तो कोणाच्या ऐकण्याच्या मूडमध्ये नसतो. त्याला वाटतं मी करतो तेच बरोबर सकारात्मक राजकारण आहे आणि मग असा फटका बसतो. अत्यंत 6 वेळा कॉर्पोरेशन निवडून येऊन माजी महापौर शहराचा मोठा अनुभव असताना सुद्धा त्यांच्या पदरी मोठं अपयश आलं आहे. अर्थात महानगरपालिकेची मोठी सत्ता असतानाही त्यांनी दिखावदार असं काही काम केलेलं नाही. आणि जी बाहेरची बाह्य काम आहेत, अगदी सोलापूरला आम्ही एक काही तांत्रिक हे आणू, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात काम करणाऱ्या मुलांसाठी काही केंद्र आणू असं म्हणलं, त्याचं भूमिपूजन एक दोनदा उरकलं, पण कृती मात्र काही दिसत नाही. ते नुसतं बोलतात आणि कृती कमी करतात, अशी त्यांच्याविषयीची अविश्वासाची भूमिका कदाचित त्यांना त्रासदायक ठरली असेल. दुसऱ्या बाजूला विजय देशमुखांच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर रोष होता, पण या रोषची त्यांनी धुळधाण केलेली आहे. त्यांच्या विरोधात माजी महापौर ज्या उभारल्या होत्या त्यांना उभं करण्यापुरतेच काही लोक त्यांच्याजवळ गेले होते. उदाहरणार्थ ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील आणि अन्य मंडळी असतील, ती नंतर कुठं गायब झाली कोणाला माहिती. ती अगदी महेश कोठेंच्याही प्रचारात फार मोठी सक्रिय होते असं नव्हतं. आणि त्याच्यामुळंच की काय विजय देशमुखांच्या बाजूने एक जी लाट येत गेली आणि त्यांचे मताचे आकडे वाढत गेले. विजय देशमुखांचा जनसंपर्क, विजय देशमुखांचं आजवरचं काम आणि निदान समोर तरी सगळ्यांच्या मवाळ स्वभाव हे त्यांच्या विजयाला कारणीभूत ठरलं आहे असं मला एकंदरीत वाटतंय. आणि या आधारावरती आता जर मंत्रिमंडळामध्ये जर विचार सोलापूरचा झाला तर विजय देशमुखांना पालकमंत्रीपदाचाही अनुभव आहे, सोलापूरच्या मंत्रिपदाचाही अनुभव आहे. या मंत्रिपदाचा या वेळेला ते उपयोग करून देतात का हे आता आपल्याला सगळ्याला पाहावं लागेल. दोघांच्या निवडणुकीचा असा एक साधारणतः सारांश आहे.
आपण जाऊयात किरण बनसोडे सरांकडे. सर, मोहोळमध्ये अंदाज जो व्यक्त केला होता तो खरा ठरतोय, मात्र इतकं मताधिक्य 30,000च्या मताधिक्याने नौका उमेदवार माजी आमदाराला पराभूत करेल असं वाटलं होतं?
मोहोळ विधानसभा मतदारसंघ हा एक हॉटस्पॉट असाच मानला गेला. या विधानसभा मतदारसंघामध्ये raju khare हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडून आलेले आहेत. 30,000चं मताधिक्य त्यांनी घेतली. येथील लढत विशेष म्हणजे ते जायंट किलर ठरले असे म्हणावं लागेल. विद्यमान आमदार yashawant mane जे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आहेत उमेदवार, त्यांचा त्यांनी पराभव केलेला आहे. आणि या मतदारसंघात प्रामुख्याने अप्पर तहसील कार्यालयाच्या अनुषंगानं इथं प्रचार झाला. एक गेल्या 30 वर्षाचं इथलं जे माजी आमदार राजन पाटील यांचं जे साम्राज्य होतं, त्यांच्या विरोधातल्या नाराजी, त्यांचा जो नाराज गट होता, विरोधक गट होता, तो इथं प्रकर्षानं इथं एकवटला होता. आणि विरोधी गटाने एक वज्रमूठ आवळली, त्यांनी प्रचारसभा घेतल्या, कॉर्नर सभा घेतल्या आणि मग त्यामध्ये बारसकर असतील, सीमाताई पाटील असतील, उमेशजी पाटील आहेत आणि अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात इथं त्या साम्राज्यशाहीच्या विरोधात रान उठवण्यात आलं. आणि raju khare जरी हे नौखे जरी पहिल्यांदा त्यांनी जरी निवडणूक लढविली असली तरीही त्यांनी प्रचार यंत्रणा फारच तगडी राबवली होती, नेटकं नियोजन केलं होतं, सर्वांशी संपर्क ठेवला होता आणि याच अनुषंगानं सर्वांनी प्रचारात चांगला जोर लावला होता. आणि विशेष म्हणजे येथील जे महिला अन्यायाचा जो हे होता मुद्दा, तो प्रकर्षाने इथं पुढे आणण्यात आला. अन्याय अत्याचार जर मोडून काढायचा असेल तर raju खरेंना निवडून आणा, इथं परिवर्तन गरजेचं आहे.
हाच मुद्दा इथं प्रकर्षाने ऐरणीवर आणण्यात आला आणि त्याला जनाधार मिळाला आणि raju khare हे इथं 30,000च्या मताधिक्याने निवडून आले. विशेष म्हणजे दुसऱ्या मतदानाच्या दुसऱ्या दिवशी ज्या जाहिराती आल्या, 23 नोव्हेंबर हा स्वातंत्र्य दिन अशा प्रकारच्या जाहिराती इथं प्रसिद्ध झाल्या, हे इथं आवर्जून नमूद करावं वाटतं. आणि 30 वर्षाचं जे हे साम्राज्य होतं ते नेस्तनाबूत झालं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया उमटत आहेत.
बार्शीचा निकाल बघितलं तर rajendra raut हे पराभूत झालेले आहेत आणि त्यांना कुठेतरी मराठा फॅक्टर, जरांगे फॅक्टर काय याचा परिणाम भोगावा लागला का काय मला?
तसं थोडंफार म्हणता येईल, कारण तिथं जरांगे फॅक्टर थोडाफार इफेक्टिव्ह झाला आहे. परंतु एकूणच बार्शी हा मतदारसंघ जो आहे हा व्यक्तिकेंद्रित, व्यक्ती दोन थेट लढती तिथलं पारंपरिक अशी तिथली एकूणच मतदारसंघ आहे. व्यक्तिकेंद्रित निवडणुका आत्तापर्यंत तिथं झालेल्या आहेत. मग ते अपक्ष घेऊन अपक्ष म्हणून लढविल्या जातात किंवा पक्षाकडून. यंदाच्या या निवडणुकीत dilip sopal हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी मशाल घेऊन निवडणुकीच्या रणमैदानात उतरले होते, तर त्यांच्या विरोधात दुसऱ्या शिवसेनेचे शिंदे गटाचे विद्यमान आमदार rajendra raut यांनी दंड थोपटले होते. हा मतदारसंघ हा तसा व्यक्तिशः पारंपरिक निकटच्या प्रतिस्पर्ध्याचा हा मतदारसंघ मानला जातो. एकूणच जर मताची आपण जर त्या दिवशी प्रक्रिया बघितली मतमोजणीची, तर एक काटेकी टक्कर झाली. साधारणतः 6,000 त्यांचं मताधिक्यानं ते विजयी झाले आणि जरांगे फॅक्टर तसा थोडाफार तिथं इफेक्टिव्ह झाला असेल असं वाटतं, परंतु व्यक्तिकेंद्रित तो मतदार केंद्र आहे, व्यक्तिगत प्रभाव तिथं असतं आणि आलटून पालटून तिथं आमदार दिले जातात असं मला वाटतं.
दक्षिण मतदारसंघाकडे आपण येतो आहोत. माझ्यासोबत आहेत अजित उमरजकर. दक्षिण मतदारसंघामध्ये पाठीमागचे 2 टर्म त्या ठिकाणी subhash deshnukh यांनी नेतृत्व केलेलं आहे. मात्र यावेळेस खूप काटेकी टक्कर मानली जायची, कुठेतरी काडादींची उमेदवारी असेल किंवा अन्य उमेदवारी असेल, हे फायद्याची ठरली म्हणायचे का सुभाष देशमुख?
दक्षिण मतदारसंघात subhash deshnukh यांनी दोन वेळा प्रतिनिधित्व केलं होतं. यावेळेस त्यांना अंतर्गतच विरोध झाला होता, मात्र तरी भाजपने त्यांना तिकीट दिलं आणि subhash deshnukh यांनी तो सार्थ करून विजय सार्थ करून दाखवला. जिल्ह्यात सर्वाधिक मतांनी subhash deshnukh निवडून आलेत. दक्षिणमध्ये सुरुवातीपासूनच महाआघाडीमध्ये गोंधळ झाला. अमर पाटलाला तिकीट जाहीर झाल्यावर दिलीप मानेंची उमेदवारी काँग्रेसकडनं जाहीर झाली, त्यांचंही उमेदवारी कट करण्यात आली. परत काडादींनी अपक्ष फॉर्म शरद पवार गटांनी आणि काँग्रेस गटांनी दोघांनी भरायला लावला शरद काडादींना फॉर्म, पण शेवटपर्यंत दोन्ही पक्षाचे नेते त्यांच्या प्रचारात फिरकले सुद्धा नाही, त्याचा फटका काडादींना बसला. आणि सांगली पॅटर्नची चर्चा काँग्रेस इथं फार मोठ्या प्रमाणात करत होती, पण सांगली पॅटर्नमध्ये तिथे जे निवडून आले विशाल पाटील, त्यांना मुख्यमंत्री घराण्याचा वारसा होता, वसंतदादाच्या घराण्याचा वारसा होता. इथं 15 दिवसात काडादी असं काय चमत्कार करणार होते सांगली पॅटर्न करून, तो पूर्ण धुळीस मिळाला आहे. subhash deshnukh यांनी या <clears throat> दक्षिण मतदारसंघात हजारो कोटींची विकास कामं केली होती, त्याचा फायदा कुठेतरी त्यांना झाला. लिंगायत समाज जो वाटत होता की अमर पाटील आणि काडादी यांच्यामध्ये मतविभागणी होईल, पण लिंगायत समाजाचे 50% जास्त मते आमदार subhash deshnukh यांना मिळाले. दक्षिण आणि उत्तरच्या ग्रामीण भागातनं त्यांना जवळपास 27,000चं मताधिक्य आहे, तर शहरातनं 50,000चं मताधिक्य मिळालं आहे. नीलमनगर, जुळे सोलापूर जो शहरी भाग आहे एकतर्फी subhash deshnukh यांना मिळाले. त्यांनासुद्धा अपेक्षा नव्हती की आपण एवढ्या मोठ्या मताने निवडून यावं. आणि इथं सुशीलकुमार शिंदे आणि praniti shinde यांनी शेवटच्या दिवशी आपला उमेदवार काडादी आहे त्यांना मतदान करा म्हणून आवाहन केलं होतं, ते सुद्धा लोकांनी धुडकावून लावलं. इथं केवळ विकासालाच मत दिलं. आणि नितीन गडकरी यांची फक्त एक नितीन गडकरी यांची सभा subhash deshnukh यांच्यासाठी झाली. त्यांनी दक्षिण तालुक्याला अनेक आश्वासन दिली, लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा subhash deshnukh यांना निवडून दिलेलं आहे. आणि नितीन गडकरी यांच्या कोट्यातून जर मंत्रिपद द्यायचं झालं तर subhash deshnukh यांचा नंबर तिथं लागण्याची शक्यता आहे.
युवा पत्रकार आहेत इम्रान सगरी, आपण त्यांच्याकडे जाऊयात. त्यांचं तुम्ही जर इथं पत्रकारिता करत असाल, तुमचं स्थानिक गाव अक्कलकोट आहे, काय कसं बघताय तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आलेलं आहे, या कसा फायदा झालेला आहे याचा सचिन कल्याणशेट्टी?
नक्कीच अक्कलकोटमध्ये जर सचिन कल्याण शेट्टींच्या बाबतीत बोलायला गेले तर तिथं एक त्यांचं कार्य पाहता आणि विकासाच्या दृष्टिकोनातूनच त्यांना विक्रमादित्य असं मतं मिळालेली आहेत. मागच्या तुलनेने यंदा त्यांना जास्तच लीड मिळालेलं आहे. एकूण 1,46,000पेक्षा जास्त त्यांना मते मिळालेले आहेत. तर प्रतिस्पर्धी असलेले माजी गृहराज्यमंत्री जे siddharam mhetre आहेत, त्यांना जवळपास 97,000 इतकी मते मिळालेली आहेत. दोघांची तफावत पाहता 50,000चा लीड जास्त घेतलेला आहे सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी. त्याचं कारण असं आहे की कल्याण शेट्टी यांच्याकडे आता पाणीदार आमदार म्हणून जास्त पाहिलं जातं आहे. कारण आपण जर पाहिलं तर तिथं कुरनूर धरण आहे, परंतु जेव्हा आधीचे जे माजी आमदार होते बाबासाहेब तानोडे यांनी त्या कुरनूर धरण जेव्हा तयार झालं तेव्हा त्याच्यात पाणी आणलं नव्हतं. तर पाणी आणण्यासाठी त्यांनी उजनीसाठी खूप लढा दिलेला होता, परंतु ते दिवंगत झाले. मात्र त्यानंतर गेली 20-25 वर्ष झालं तर अक्कलकोटमध्ये उजनी मार्गे उजनीचं जो पाणी आहे नदीमार्गे, तिथं हरणा नदी आहे, बोरी नदी आहे, त्या नदीमार्गे पाणी आणण्याचं खूप जण प्रयत्न केले. siddharam mhetre यांनीसुद्धा प्रयत्न केले, पण त्यांना तो यश आलेलं नव्हतं. तर नंतरनं जेव्हा सचिनदादा कल्याण शेट्टी हे आमदार झाले 2019मध्ये, त्यांना फडणवीस साहेबांचे ते अगदी निकटवर्तीय मानले जात होते. त्यांच्या प्रयत्नाने त्यांनी काय केलं तर उजनीचं जे पाणी आहे कॅनॉल मार्गे तिथल्या हरणा नदीमध्ये दर्शनाळ बंधाऱ्यामार्गे तिथं आणलेलं होतं आणि हरणा नदीवरती 2 बंधारे आणि 2 पूल असं त्यांचं नियोजन होतं. गेल्या अनेक वर्षांपासून तिथं पितापूर म्हणून जो गाव आहे कुरनूर धरणाच्या जवळचं, तिथं लोकांची 20-40 वर्षां जवळपास 40 वर्षांपासूनची जी मागणी होती की इथं आम्हाला पूल पाहिजे, कारण आपण पाहिलं तर मुस्लिम समाजाचं स्मशानभूमी जी आहे ते नदीच्या पलीकडची होती.
तर जेव्हा एखाद्याचं मयत झालं तर ते मयत घेऊन जाण्यासाठी नदीच्या पाण्याच्या प्रवाहामधून एक मयत घेऊन जाण्यासाठी दुसऱ्या 4 ते 5 जणांचं जीव धोक्यात घालून पलीकडे घेऊन जावं लागत होतं. त्यामुळं तिथं हा मोठा प्रश्न होता. तर कल्याण शेट्टी यांनी ताबडतोब तिथं जसं त्यांना माहीत पडलं की हे पुलाची खूप गरज आहे आणि आता पाणी येणार आहे उजनीचं, तर त्यांनी तात्काळ तिथं पूल बांधून दिलं. तर हा एक इम्पॅक्ट झाला. तर दुसऱ्या बाजूला असं पाहिलं जातं की कल्याण शेट्टी यांनी जी कामं केलीत संपूर्ण तालुक्यात गेल्या 20 ते 25 वर्षांपासून तिथं रस्ते खूप खराब झालेले होते. कर्नाटक हद्दीवरती बॉर्डरवरती तो तालुका आहे, त्यामुळं कर्नाटकशी जोडण्यात येणारा तीर्थक्षेत्रसुद्धा आहे तिथं. अक्कलकोट असो किंवा हैदरा असो, गाणगापूरला जाणारी वाहनं जे आहेत ते अक्कलकोट मार्गे जात असतात. तर हे रस्ते जे बांधणी होते ते नितीन गडकरींच्या माध्यमातून त्यांनी सगळ्या बाजूला रस्ते आणले, हायवे केला, सिमेंट रस्ता केला. हा एक इम्पॅक्ट त्यांना चांगला झालेला आहे. दुसऱ्या बाजूला सिद्धाराम म्हेत्रेंकडे पाहायला गेले तर ते जेव्हा म्हणजे 15 वर्ष झाले ते आमदार नव्हते, त्यामुळे त्यांचं कुठेतरी एक दृष्टिकोन होता काँग्रेसकडून पुन्हा एकदा आमदार व्हायचं, ते यश त्यांना प्राप्त झालेलं नाही. त्यांना असं वाटत होतं की यंदा यश मिळेल, कारण सिद्धराम पाटील जे BJPचे माजी आमदार होते त्यांनीसुद्धा त्यांना सपोर्ट केला. तर लोकांचा एक कौल असा होता की इकडं दलित आणि मुस्लिम आणि धनगर समाजाची जी संख्या आहे अक्कलकोट तालुक्यात ती मतं त्यांना मिळतील आणि काँग्रेस लीड घेईल असं वाटायचं. परंतु मुस्लिम समाजाने सुद्धा कल्याण शेट्टी यांना मतदान केल्याचं पाहावयास मिळतं आहे. कारण बूथनिहाय जर आपण पडलेली मतं पाहिली तर मुस्लिम समाज असो, दलित असो आणि मराठा समाज असो यांचीसुद्धा मते हे कल्याण शेट्टींना पडल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळं कल्याण शेट्टी जे आहेत तसं पाहायला गेलं तर कल्याण शेट्टी सोलापूर जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हाध्यक्षसुद्धा आहेत आणि त्यांचं नेतृत्व आणि फडणवीस साहेबांची त्यांना मिळालेली साथ, कारण आपण फडणवीस साहेबांची साथ यासाठी म्हणतोय की फडणवीस साहेबांची ते निकटवर्ती असल्याकारणाने मागच्या महिन्याखाली जेव्हा प्रचार सुरू झालेला होता तर नरेंद्र मोदी जसं इथं येऊन सभा घेतलेली होती तसं अक्कलकोटमध्ये फडणवीस साहेबांची मोठी सभा झालेली होती. त्यावेळेला जो क्राऊड होता ते बघता क्षणी असं वाटत होतं की कल्याण शेट्टीच हेच पुन्हा एकदा निवडून येतील आणि पुन्हा एकदा ते दुसऱ्या टर्ममध्ये आमदार होतील. त्यामुळं हा कुठेतरी इम्पॅक्ट केला आहे कल्याण शेट्टी साहेबांसाठी. जो महत्त्वाचा मुद्दा ठरला तो पाणीदार आमदार म्हणून आणि काम करणारा आमदार म्हणून असं त्यांच्याकडे पाहून या सगळ्या समाजाने मिळून, सोबतच लिंगायत समाज तर त्यांच्यासोबत होताच, या सगळ्या लोकांनी या सगळ्या समाजाने मिळून त्यांना एवढी मोठी लीड दिल्याचं एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे.
तर हे होते सोलापूर येथील पत्रकारांनी, यांनी सांगितलेलं आहे सोलापूरच्या 6 मतदारसंघामध्ये कुठल्या आमदाराला किंवा उमेदवाराला कुठला मुद्दा त्या ठिकाणी चांगला महत्त्वाचा ठरलेला आहे. मोहोळचे आमदार जे नूतन निवडून आलेले आहेत त्यांच्यासाठी अप्पर तहसील कार्यालयाचा मुद्दा महत्त्वाचा ठरलेला आहे. तर बार्शीचे rajendra raut यांना जरांगे फॅक्टर कुठेतरी मारक ठरलेला आहे. तसंच पाणीदार आमदार म्हणून जे उजनी तिथल्या धरणामध्ये स्थानिक धरणामध्ये लोकांना पाणी पुरवठा वगैरे केलेला आहे, सचिन कल्याण शेट्टीला तो मुद्दा महत्त्वाचा ठरलेला असे 6 मतदारसंघामध्ये जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांना वेगवेगळे मुद्दे हे फायद्याचे ठरलेले या ठिकाणी त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. Mumbai तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.